नमस्कार, sonali kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पिशवी घेऊन कुठं चालली बाई असं म्हणत असाल तर आपल्या व्हिडिओमध्ये सारखं माझं नाव असतंच की लाल तिखट चटणी ही बनवली कशी आपल्या sonali kitchenमध्ये, त्याचाच पूर्ण व्हिडिओ मी इथं केला आहे. तर ह्या मिरच्या मी घेतल्या माझ्या भावाच्यातनंच. तर माझ्या भावाचं दुकान आहे मसाल्याचं, म्हणजे ते तो मसाला घेण्यापासून ते तयार करेपर्यंत सर्व प्रोसेस इथं होते. तर बघा इथं मिरच्या आहेत, मस्त अशा लाल भडक मिरच्या, एकदम ताजा माल असतो त्याच्याकडं. तर मिरच्या घेऊन झाल्यात आणि मिरची घेऊन झाल्यानंतर लक्षात आलं की आपण आता व्हिडिओ करायचा विसरलोय. तर मसाला भरताना इथं व्हिडिओ करत आहे मी. तर त्यानं खोबरं जिरे वगैरे दिलं आहे, त्याची ओळख तुम्हाला नंतर दाखवतेच. तर सर्वच इथं ती चटणीसुद्धा विकली जाते, लोणचंसुद्धा विकतो, ड्रायफ्रूट पण असतात तिथं. तर चटणीची सर्व प्रोसेस ह्याच्या दुकानामध्ये केली जाते. तर आपण घरी आणल्यात ह्या मिरच्या, आणल्यानंतर टेरेसवरती चांगलं ऊन कडकडीत पडल्यानंतर मस्त अशी टेरेसवर साडी हातरली आहे आणि त्या साडीवर आपण आता मिरच्या घेणार आहोत. 9 किलो अशा मिरच्या घेतल्या होत्या मी. तर त्यामध्ये मी घेतल्या होत्या बघा लवंगी मिरची 2.5 किलो, देशी मिरची 2.5 किलो, काश्मीर मिरची 500 ग्रॅम, संकेश्वरी 3 किलो आणि बेडगी मिरची 500 ग्रॅम. तर असं मिळून मी 9 किलो मिरच्या इथं घेतल्या होत्या. म्हणजे अशामुळे मिरची खूप छान होते, तिखट पण होते आणि चवीला पण होते. बघा आपण मिरच्या अशा साडीवर हातरल्यात, अगदी साडीचा रंग दिसेना अशा लाल भडक ह्या मिरच्या आहेत. तर A to Z हा आपला व्हिडिओ आहे मिरची चटणीचा, कशा पद्धतीने मी केली आहे आणि हाच व्हिडिओ मी इथं अपलोड केला आहे. तर चांगल्या कडकडीत अशा ह्या मिरच्या वाळत घातल्या होत्या आणि जास्त ऊन पडेल तसं त्याचा ठसका उठला होता, म्हणजे तिखट होत्या. आणि जरा सावलीमध्ये बसून मी इथं आपल्या मिरच्या कट करत आहे, म्हणजे निवडत आहे असं म्हटलं तरी चालेल. पट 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 हे आपलं काम चालू होतं. 2 ते 3 दिवसामध्ये हे आपली मिरची करून घेतली आपण. तर मिरच्या निवडून झाल्यानंतर बाजारात जाऊन मस्त असा लसूण घेतला आहे बघा, एकदम मोठ्या कुड्याचा. तर रसरशीत असा लसूण वापरला आहे. 3 किलो ह्या चटणीसाठी लसूण वापरला आहे मी. आणि लसूणाचं गड्डं बघा अगदी कांद्याचं असतं त्या पद्धतीने. आमच्या सासूबाईंना लसूण बघताच त्या लसूण सोलाय बसल्या, वाळतसुद्धा घातला नाही. तर एकदा काय केलं जातं, लसूण छोटा असतो, गड्डे फोडून वाळवून तेल आणि पीठ लावून ते फोडून आपटून तो निवडला जातो. तर हा लसणाच्या गड्ड्यामध्ये एकच वरती साल होती, म्हणजे कवर होतो, ते काढल्यानंतर व्यवस्थित लसूण सोलला जात होता. तर बघा आम्ही इथं लसूण सोलत आहे. अगदी एका तासामध्ये 3 किलो लसूण आम्ही दोघींनी सोलला पटपट असा. तर रसरशीत असे कुड्या होत्या, एक सुद्धा लसणाची पाकळी वाया गेली नाही. तर ह्या लसूणसुद्धा 3 किलो वापरला आहे, 9 किलोला 3 किलो लसूण वापरला आहे. तर तुम्ही किती वापरताय ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर खोबरं घेतलं आहे, 2.5 किलो खोबरं इथं घेतलं आहे, ते सुद्धा आमच्या सासूबाई चिरत आहेत. तर पहिल्या काळातली लोकं आहेत, त्यांचा हात लागला की चटणीला खूप छान टेस्ट लागते. तर ही आहे मसाला, बाजारातून मसाला आणल्यानंतर काढलाच नव्हता. आता आपण ह्या मसाल्यांची ओळख करून घेऊया. ही आहे 1 किलो जिरे. तर चटणीला जेवढं सामान घेतलं आहे ते इथं मी तुम्हाला सांगणार आहे. तमालपत्री आहे 100 ग्रॅम, हे घरी वापरण्यासाठी जिरे आहे 1 किलो, ते बाजूला ठेवते. हे आहे दालचिनी 30 ग्रॅम, मिरी. तर एक एक मसाल्यांची नावं माहीत नाहीत मला. तर धने घेतले 1 किलो, 9 किलोला इथं 1 किलो धनं वापरलं आहे. तर मसाले आपण काढून घेत आहोत. खसखस, बडीशेप, तीळ आहे. तर तुम्हाला मसाल्यांची नावं सांगते मी काय काय घेतले होते. धने घेतले होते, मिरे, बडीशेप, जिरे, खसखस, लवंग, दालचिनी, मसाला, वेलची, हिरवा वेलदोडा, तमालपत्री, त्रिफळा, जायफळ, नाकेश्वर, सुंठ, मोहरी, तीळ, हिंगखडा, मेथी, कस्तुरी मेथी, जायपत्री, दगडफूल, बदाम फूल, खोबरे, कबाबचिनी, गुलाब पाकळी, रामपत्री, ओवा, शाही जिरे, लेंड पिंपळी, बेडगी, असं म्हणजे बरेच असे मसाले घेतले होते. आणि मसाले घेताना सुद्धा 2 तोळे अशा नुसार घेतले होते की जास्त मसाला घातला म्हणून चटणी चांगली होते हा गैरसमज असतो. तर हे सर्व मी मसाल्यांची नावं घेतल्यात आणि ते मसाले मी इथं 2 तोळे घेतल्यात. खोबरं आहे ते 2 किलो 2.5 किलो घेतले आहेत, धने 1 किलो, हे सोडले की बाकीचे मसाले 2 तोळे आहेत. जायफळ आहे, तर कांदा आहे, आपण कांदासुद्धा इथं आपण 3 किलो वापरला आहे. मीठ आपण 8 किलो, तर ओवा आहे बघा. तर एक एक मसाल्यांची मला दाखवताना नावं माहीत नाही, म्हणून मी चिठ्ठीवरचं बघून तुम्हाला वाचून सांगितलं आहे. तर सुंठ, मस्त अशी चटणी तयार होते. आणि आपल्या व्हिडिओमध्ये सतत माझं नाव असतं की हे आहे घरगुती लाल तिखट, आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये घरगुती चटणी ही एक नंबर असते आणि घरातलं जेवण ह्यामुळे चांगलं होतं. घरातली आमटी भाजी काय का असना. तर एवढी चटणी दिसत असली तर त्याला भयंकर व्याप असतं. हे आहे जायपत्री, मेथी आहे. इथं मसाले आहेत, आम्ही मसाल्यांची नावं घेतली आहेत. तर मी चिठ्ठी वाचून तुम्हाला मसाल्यांची नावं सांगितलेत, तर असं मला मसाले कळत म्हणजे नावं माहीत नाहीत. जायफळ आहे. तर सर्व मसाले आपण इथं बघितले आहेत बघा, असं ढीग घालून ठेवला आहे. आणि मसाले घरी आणल्यानंतर इतका छान खमंग वास सुटला तर घरभर. तर बघा दुसऱ्या दिवशी आम्ही, हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हे कांदा चिरत आहे, 3 किलो कांदे घेतले होते 9 किलो चटणीसाठी. आणि आमच्या सासूबाई चिराय बसल्या, साल काढून ठेवली मी, चिरतो म्हणल्या. आणि कांदा चिरून झाल्यानंतर आल्ला चिरून झालं तर पावशेर इथं आल्ला वापरला आहे.
तर प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळी पद्धत असते चटणी करायची. तर आपल्या sonali kitchenमध्ये कशा पद्धतीने आपण चटणी केली आहे तेच आपण इथं बघत आहोत. खूप छान टेस्टला होते अशा पद्धतीने. आमच्या सासूबाई जशा सांगतील त्या पद्धतीने इथं साहित्य घेतलं आहे मी. तर पहिल्यांदा पातील ठेवलं होतं गॅसवर आणि बिन तेल घालता एक 5 मिनटं हा कांदा थोडासा परतून घ्यावा लागतो आणि नंतरच अगदी थोडं थोडं करून ह्यामध्ये तेल घालून कांदा चांगला भाजला शिजवून घ्यावा लागतो ह्या तेलामध्ये. तर ह्या कांदा भाजण्यासाठी मला 1 किलो तेल लागलं. तर तेल मी नंतर काही वापरलं नाही. जेवढं कांद्यामध्ये आणि मसाला भाजण्यामध्ये जेवढं तेल आहे तेवढंच तेल मी ते चटणीला वापरले. म्हणजे चटणी अगदी सळसळीत होते, सुटसुटीत होते. तर बघा इथं आहे मीठ घेतलं आहे. तर ज्या दिवशी चटणी करायची होती म्हणजे चटणी करायच्या दिवशीच इथं मीठ वाळत घातलं होतं मी. मीठ पण वाळवून घेतलं जातं. तर पुड्या अशा फोडून घेतल्या मी. तर 8 किलो 9 किलो चटणीला 8 किलो मीठ घेतलं आहे. तर प्रत्येका ठिकाणी हे अंदाज वेगवेगळे असतात. तर किलोला किलो मीठ घेतलं जातं, 9 किलोला 9 असं कमी जास्त प्रमाणामध्ये हे मीठ घेतलं जातं. तर आपण इथे 1 किलो कमी घेतलं आहे आणि हे उन्हामध्ये मीठ वाळत घातलं आहे, म्हणजे कुरकुरीत होतो. आणि मिरच्या आणि मीठ पहिल्यांदा घातलं जातं तेव्हा दोन्हींचं कूट चांगलं होतं. तर मीठ वाळत घातल्यानंतर हा मसाला भाजण्यासाठी घेतला आमच्या सासूबाईंनी. तर शेगडीवर ठेवले आहे कढई. कढई थोडीशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये घातले आहे जिरे. जिरे आपण 1 किलो घेतले आहे. तर निवडून द्यायचं काम आमच्या जाऊबाई करत होत्या मसाले. तर बघा निवडून आमच्या सासूबाई खूप स्ट्रिक्ट आहेत, त्यांना साफसफाईचं खूप हे आहे, आवड आहे. तर त्या जिरं मसाले भाजायला बसले ते बरंच त्यांचं काम आहे, खूप मोठं काम करतात. आणि घरामधील सर्व तर जिरे हे एक 5 ते 10 मिनटं भाजून घ्यायचे. तर सासूबाईंनी काम केलं आणि मी सांगत आहे. <laughs> तर 5 ते 10 मिनटं हे जिरे भाजून झाले की बाकीसुद्धा आपण मसाले भाजून घेणार आहे. आणि व्हिडिओ करताना काय झालं, माझं स्टोरेज फुल झालं, त्यामुळे बाकीचे जे चिडीक मिडीक आपले मसाले होते ते दालचिनी मसाला वगैरे हिरवा वेलदोडे ते व्हिडिओ मी केले नाहीत. तर ते सुद्धा भाजून घ्यावे लागतात. पहिल्यांदा बिन तेल घालता जे मसाले भाजून घ्यायचे असतात ते भाजून घेतले. तर जिरे, तीळ न वाळले मसाले असतात ते बिन तेल घालता जे भाजायचे असतात ते इथं आम्ही भाजून घेत आहे पहिल्यांदा. तर जिरे भाजून झाले आहेत आणि जिरे भाजल्यानंतर तीळ घेतला आहे भाजायला. तीळसुद्धा आपण इथं 1.5 किलो घेतला आहे. तर 1 किलो चुकून म्हणले मी, तर 1.5 किलो इथं तीळ वापरले. जिऱ्यापेक्षा तीळ वापरले की आमटी करताना आमटी ही मिळून येते.
तर बघा, इथं तीळ भाजून घेत आहे. एकदम शेगडीची फ्लेम ही मध्यम केले आणि मध्यम फ्लेमवर हे सर्व मसाले उशीरपर्यंत भाजून घ्यायचे. तर 1.5 किलो तीळ भाजल्यानंतर घातला आहे धने. धने आहे 1 किलो. या पूर्ण चटणीसाठी, आपल्या 9 किलो चटणीसाठी धन्याचा वापर 1 किलो केला आहे. तर प्रत्येक ठिकाणी ह्या मसाल्यांचं प्रमाण हे कमी जास्त असतं. तर धने इथं भाजून घेत आहे आम्ही. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. तर चटणीचा पहिला मेनू हा अंड्याची आमटी केलती. तर नॉनव्हेज केला जातो, मटण, अंडी, चिकन. तर खेडेगावात ही पद्धतच आहे, चटणी कराल त्या दिवशी नॉनव्हेज काय तर केलं जातं, मगच छान म्हणजे चव येते त्या चटणीला आणि चटणी कशी आहे ती कळते. तर बघा, इथं आपण धने भाजून घेत आहे आणि धने भाजल्यानंतर आहे मोहरी. तर प्रॉब्लेम झाला की मसाले भाजताना व्हिडिओ हा मोठा होऊ लागला आणि स्टोरेज फुल होऊ लागलं माझ्या डाटाचं आणि त्यामुळं काही व्हिडिओ डिलीट व्हायला लागले. तर थोडेसे इथं मसाले भाजताना व्हिडिओ नाही आहेत. तर हे दोन फूल मोहरी भाजून घेतली आहे. तर त्यानंतर मी इथं मसाला भाजतानाच मग इथं असा व्हिडिओ केला शॉर्टमध्ये. तर सर्व मसाल्यांची नावं माहीतच आहेत तुम्हाला आणि ते भाजून घेतलेत. मसाला भाजल्यानंतर सर्व पॅक करून घेतला आम्ही आणि पॅक केल्यानंतर आम्ही दिला आहे बंद. काम चालू आहे. माझा भाऊ बसला होता चटणी करण्यासाठी. त्यावेळेला मसाले पण भाजून घेतले होते. आणि खूप आवाज येत असेल तुम्हाला. काकू पण आहे. तर त्यामध्ये 3 मशीन आहेत, भरपूर मशीन आहेत इथं. मसाला करायची मशीन आहे. तर माझा मुलगा लागला डान्स करायला त्या भाकरीवर. आणि त्यामध्ये घातला आहे मिरची. आणि मीठ घालायचं, मीठ घालतात. झाला आहे. थोडंसं बारीक झाल्यानंतर ते चाळले जाते. म्हणजे चाळल्यानंतर बी राहतात, ते बी नंतर आणि बारीक केले जातात. तीन मशीनमध्ये हे चटणी करून घेतली आम्ही. शेवटचा राहिला आहे, ते आता बी बारीक करायला. म्हणजे थोडे थोडे बी राहील, ते बी बारीक केलं जाते. तर निम्मे निम्मे करून आम्ही मीठ वापरलं होतं. म्हणजे पावडरसारखी चटणी तयार करून घेतली आहे आम्ही. भाजून झाला आहे. चटणी छान बनवून घातली.
हे आहे खोबरं, लसूण आणि आलं बारीक करायचं मशीन. एका मिनिटात हे बारीक झालं. लसूण, खोबरं ते भरपूर झालं बारीक, एकदम बारीक. हे आहे लसूण. तर ह्याच्यामुळं चटणी एकदम व्यवस्थित होते बरं का. पहिला काय व्हायचं की लसूण, खोबरं आणि आलं हे चटणीमध्ये त्या मसाल्यामध्येच घालायचे, त्यामुळे लसूण खोबरं हे चटणीमध्ये तसेच राहायचे. पण हे नवीन मशीन निघाल्यामुळं जर मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स होतो. तर मिरची पावडर खाली दिली म्हणजे आपण जे ह्याच्यामध्ये बारीक केले ते डंगामध्ये, आणि त्यामध्येच हा मसाला घालायचा काम चालू आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे 3 किलो लसूण बारीक झाला. बघा इथं बघू शकताय तुम्ही मशनीमध्ये. तर हा आपला चटणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा विसरू नका बरं का. आणि अशा पद्धतीने नक्कीच चटणी करून बघा. तर आपला हा 3 किलो कांदा केवढासा झाला आहे तो सुद्धा भाजलेला ह्या मशनीमध्येच बारीक केला आहे. खाली येताना ग्रेव्हीच एका 5 ते 7 मिनिटांमध्ये एक 10-15 किलोचा ग्रेव्ही करून टाकली ह्या मसाल्यांची. तर थोडंसं खोबरं हे घातलं आहे त्यांनी मसाल्यामध्ये बारीक होण्यासाठी थोडंसं. तर ही आपली चटणीची रेसिपी कशी वाटली सांगा नक्की कमेंट करून. तर अजूनसुद्धा चालू आहे चटणी आपली करायची, अजून मसाला मिक्स करायचा आहे. मसाला घातल्यानंतर शेवटची स्टेप राहिली होती, तिचं काम चालू आहे. कारण मसाला त्यामध्ये मिक्स चांगला होतो. शेवटची स्टेप राहिली आहे चटणीची आपली, आणि आपली चटणी तयार झाली आहे, रेडी झाली आहे बघा मस्त अशी. आणि थोड्याशा गाठी राहिल्या होत्या म्हणून आमच्या भावानं मिक्स करायचे जे मशीन आहे त्यामध्ये घालून गाठी सगळ्या फोडून दिल्या, एकसारखी चटणी आम्हाला करून दिली. म्हणजे घरी आल्यानंतर डायरेक्ट चटणीच्या बरणीत घालण्यासाठी. तर बघा, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ आपला खूप फायदेशीर आहे, सगळ्यांना शेअर करा चटणी कशी बनवावी यासाठी. तर ह्यामध्ये तुम्हाला आणि काय माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, मी नक्कीच सांगेन. तर बघा एकदम पावडरीसारखी ही चटणी मिक्स होऊन बाहेर येत आहे या मशनीमधून, म्हणजे गाठी राहत नाहीत, एकसारखी होते. तर ही चटणी 9 किलो चटणी आम्हाला 25 किलो तयार झाली वजन केल्यानंतर, 25 ते 26 किलो झाली.
तर ह्याच्यामुळं खूप काम वाचलं. म्हणजे हातानं गाठी फोडल्या, घरी आल्यानंतर हातानं गाठी फोडली जातं ना, हात एकदम भगभगलं जातं, 2-3 दिवस तिखट लागलं जातं हाताला. तर हे काम वाचलं आहे. एकदम पावडरसारखी चटणी बाहेर येत आहे ह्या मशनीतून. तर घरी आल्यानंतर चटणी केल्या केल्या जो पहिला आनंद असतो तो म्हणजे ताटामध्ये भात घेऊन त्यावर चटणी घालून तेल सोडून कुस्करून खाण्यात जो मजा आहे ते कशातच नाही. जबरदस्त चटणी तयार झालती. तर बघा, तर असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.